विनंती, रोंगे परिवाराला विनंती करतो, यांनी हृदय सत्कार करावा अशी त्यांना विनंती आहे. ज्यांच्या कर्तृत्वाच्या पायावर या ज्ञान मंदिराची इमारत नक्कीच उभी राहिली, त्यांच्या यशाच्या सहकार्याचा सुगंध सदैव तेवत राहिला, असे रोंगे सर यांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी अभिजित आबांचा हृदय सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचप्रमाणे फुले शाहू आंबेडकर विचार मंचाला विनंती आहे की आपणही अभिजित आबांचा हृदय सत्कार या ठिकाणी करावा. ढवळे सर आणि होल एंटायर टीम यांना विनंती आहे. बनसोडे साहेब, आपणही अभिजित आबांचा हृदय सत्कार या ठिकाणी करावा. तुटलेली फुले सुगंध देऊन जातात, गेलेले क्षण आठवणीत ठेवून जातात. प्रत्येकाचा अंदाज वेगळा म्हणून हा क्षणभर या ठिकाणी आपला सत्कार संपन्न होतोय. फुले आंबेडकर शाहू विचार मंचाच्या वतीनं अभिजित आबांचा हृदय सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. मान्यवरांचे खूप खूप आभार. कारखानदारीचा व्यवसाय अडचणीत आल्यानंतर सुद्धा कारखाना कसा चालवावा हे ज्यांच्याकडून शिकावं असं व्यक्तिमत्व आज आपल्या पुढ्यात उभं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी सन्माननीय सुभाष माने सर यांची उपस्थिती या ठिकाणी प्रार्थनीय राहिलेली आहे. त्यांचाही सत्कार करण्याची विनंती रोंगे सरांना विनंती करतो की आपणही त्यांचा हृदय सत्कार करावा. अत्यंत कार्यकुशल असणारे व्यक्तिमत्व आज आपल्या पुढ्यात आहे. शब्दांना प्रत्यक्ष कृतीची जोड देऊन रंजल्या गांजलेल्या भावना जाणणारं लोकाभिमुख नेतृत्व म्हणून आपण माने सरांकडे पाहतो. अशा माने सरांचा या ठिकाणी हृदय सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. माने सरांनी सत्काराचा स्वीकार करावा अशी त्यांना नम्र विनंती आहे. जनसामान्याच्या मनोसागरात विलीन होऊन सगळ्यांना मार्गदर्शन करणारं व्यक्तिमत्व म्हणून माने सर आहेत. त्यांचा हृदय सत्कार संपन्न होतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी शिक्षण विभाग पंढरपूरच्या वतीनं शिक्षण विभागाची धुरा अभ्यास सांभाळणारं आमचा आधारवड असणारे सन्माननीय मारुतराव लिगाडे साहेब यांचा हृदय सत्कार स्वरी परिवाराच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतोय. लोकसेवेच्या शिक्षणाच्या ध्येयानं अहोरात्र शिक्षणासाठी जीवन समर्पित करणारं व्यक्तिमत्व म्हणून ज्यांना पाहिलं जातं असे सन्माननीय मारुतराव लिगाडे साहेब यांचा हृदय सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. त्याग केल्याने जीवनास अर्थ प्राप्त होतो अशी त्यागाची मूर्ती म्हणजेच लिगाडे साहेब आणि लिगाडे साहेबांचा हृदय सत्कार या ठिकाणी स्वरी परिवाराच्या वतीनं संस्थापक सन्माननीय रोंगे सर यांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होतोय. मान्यवरांचे खूप खूप आभार. त्याचप्रमाणे या ठिकाणी मुख्याध्यापक संघ पंढरपूरच्या वतीनं लिगाडे साहेबांचा सत्कार होतोय. कवडे सरांना विनंती आहे की आपण लिगाडे साहेबांचा यथोचित असा सन्मान करावा. सन्माननीय अध्यक्ष कालिदास कवडे सर, पंढरपूर तालुका मुख्याध्यापक संघाचं उदयमुख नेतृत्व आपण ज्यांना पाहतो.
त्यांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार होतोय. संत विचाराचा संस्कार दीप मनाच्या गाभाऱ्यात अखंडपणे तेवत ठेवणारं भक्तिमय असं अंतःकरण असणारं व्यक्तिमत्व म्हणजेच लिगाडे साहेब. मान्यवरांचे खूप खूप आभार, धन्यवाद. मनोगतामध्ये आपण ज्यांचं या ठिकाणी विचार करतोय हा फुले शाहू आंबेडकर विचार मंच आणि त्या विचार मंचाला मार्गदर्शन करणारं व्यक्तिमत्व म्हणजे साहित्यिक सन्माननीय बाणा धांडोरे सर यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपलं यथोचित असं मार्गदर्शन करावं, मनोगत व्यक्त करावं.
जिथे विकृती असते तिथे विवाद होतात, जिथे संस्कृती असते तिथे संवाद होतात. तेव्हा आपल्याशी संवाद साधण्यासाठी बाणा धांडोरे सर येत आहेत.
कोण डोक्यावर पडला?
फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीनं हा एवढा.